मंदिर ते सज्जनगड रस्ता अवघ्या दोन महिन्यापूर्वी झालेला रस्ता आहे किती फक्त महिने आज सातारा जिल्ह्यात असे अनेक रस्ते झाले ते मागच्या दोन महिन्यात त्यांची कामं झालेली आहेत पण हे रस्ते दोन दोन महिन्यात वाहून जात आहेत त्याला कोण जबाबदार नाहीत साहेब या की अधिकारी जबाबदार नाहीत या या कॉन्ट्रॅक्ट त्याच्यावर कोण बघणार आहे का दा नाही परवा दिवशी ठिकाणी एक मोठा अपघात झाला त्या अपघातात दोन पेशंट आज सिरियस आहेत त्यांचा जीव जायची वेळ आली आहे आणि तरी सुद्धा शासनाला जाग येत नाही प्रशासनाला जाग येत नाही तुम्ही असे रस्ते कसेच करू शकता आता हो। दोन गव्हर्नमेंट दोन गव्हर्नमेंट जे रस्ते तुम्ही करताय या रस्त्यामुळे जे अपघात होत आहेत जे लोक आहेत किंवा जायबंदी होत आहेत यांचा खर्च हे लोक उचलणार आहेत का कॉन्ट्रॅक्टर त्यांचे पैसे देणार आहे का प्रशासन तुम्ही पोलिस अधिकारी त्यांना दोषी धरता तुम्ही साहेब गाडी व्यवस्थित चालवली नसेल का परवाचा अपघात हा ब्रेक मारल्यानंतर गाडी एका बाजूला ओढली गेली एवढे रस्ते सगळे उतरायचे झाले तू माणसं मिळाल्यानंतर जागे होणार का सगळे आम्ही लोकांनी हे धंदा करायचा का आणि तुम्ही आमच्यावरच केसेस घालायचे परत तुम्ही रस्ता अडवलाय म्हणून हे चुकीचं चाललंय सगळं या शासनाचा करावा एवढा निषेध कमी आहे मुख्यमंत्री जिल्ह्यातले आहेत पालकमंत्री पाटणचे आहेत ते काय सातारचे नाही आहेत पण जिल्हाधिकारी इथे हे जिल्ह्याचं ठिकाण आहे अशा ठिकाणी कोट्यावधीच्या रस्त्यांची ही भोम चालली आहे अरे याच्या विरोधात सामान्य जनतेना आता रस्त्यावर उतरायला पाहिजे हे फक्त पक्षाचं काम राहिलेलं नाहीये कुठल्या <laughs> आमचं तुमच्या माध्यमातलं सगळ्यांना आव्हान आहे की जिथे असा भ्रष्टाचार दिसत नाही लोकांनी तिथं रस्त्यावर उतरा उतराची <laughs> आमची भूमिका स्पष्ट आहे या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झाली पाहिजे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि हे जर झालं नाही तर शिवसेना याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल आणि त्याला पोलीस प्रशासनानं आमच्या अंगावर न गाडी आणू द्यावेळेस तरी आम्ही माग असणार नाही शिवसेना